नमस्कार मित्रांनो, Super fifty या आगळ्या वेगळ्या चॅनलवर आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत. मी जितेंद्र पाटील, डहाणू या शंभर टक्के आदिवासी भागात प्राथमिक शिक्षक म्हणून सेवा देण्याचा प्रयत्न करतो आहे. मित्रांनो, माझ्या परिसरातील पाच सहा चौरस किलोमीटर अंतरावरील अगदी निराधार अशा वयोवृद्ध आदिवासी आईबाबांची सेवा करण्याचा मी प्रयत्न करतो आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला मागच्याच व्हिडिओचा उत्तरार्ध पाहायला मिळणार आहे की मागच्या व्हिडिओमध्ये एका काकडी मावशी नावाच्या ऐंशी वर्षाच्या वयोवृद्ध अशा जीवाची कहाणी मी सांगितलेली आहे. मित्रांनो, ही काकडी मावशी म्हणजे जिचं कोणी नाही, मुलगा मुलगी भाऊ भाचे सगळे वारून गेलेले आहेत, अगदी निराधार असा जीव आणि जिच्या हातपाय थकलेले आहेत, जिला उठता येत नाही, चालता येत नाही, अशी मावशी गेल्या एप्रिल महिन्यात माझ्या संपर्कात आली, मागच्या वर्षाच्या एप्रिल महिन्यात. आणि तेव्हापासून मी मावशींची सेवा करण्याचा प्रयत्न करतो आहे, तिच्या ज्या जीवनावश्यक गरजा आहेत त्या पुरवण्याचा प्रयत्न करतो आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मावशींची जी आंघोळ घातलेली, ही आंघोळ जवळपास एक वर्षानंतर आंघोळ घातली गेलेली, म्हणजे त्याचे हातपाय पडायला एक एक वर्ष झाली तेव्हापासून ती पाणी घ्यायला जाऊ शकलेली नाही. विचार करा, ज्या मावशीच्या हंडामध्ये प्यायला पाणीसुद्धा राहायचं नाही दहा दहा बारा बारा तास मी जेव्हा संपर्कात नव्हतो, खायला कुठून असणार. तर अशी ही भयानक परिस्थिती पाहून मी ठरवलं की मावशींच्या ज्या गरजा आहेत त्या आपण आपल्या परीने पूर्ण करण्याचा प्रयत्न करायचा. तेव्हा मावशींचं दोन वेळचं जेवण, तिची भांडी घासणे असतील किंवा तिच्या ज्या काही दैनंदिन गरजा असतील त्या पुरवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. या व्हिडिओमध्ये मावशींचं प्रसन्न स्वरूप तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, मी इथं जे काही हा आजचा व्हिडिओ आहे हा नवरात्रीच्या दिवसातला आहे, हा दसऱ्याच्या दिवसाचा आहे आणि त्याच्या आधी मावशींना आंघोळ घातली तो नवरात्रीचा तिसरा दिवस असावा, तिसरी माळ असेल. तर मावशींचं एक छान असं बोलणं, तिची प्रसन्नता तुम्हाला अगदी जवळून पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचा एकमात्र पवित्र असा उद्देश एकच आहे की अशा जास्तीत जास्त निराधार जीवांपर्यंत पोहोचता यावं. या निराधार जीवांना जीवनावश्यक अन्न पाण्याची व्यवस्था व्हावी व या दैवी कार्याची माहिती काही सहृदय लोकांपर्यंत पोहोचावी आणि त्यांनी स्वतः येऊन या लोकांची सेवा करावी, हाच एक पवित्र हेतू आहे. दुसरा कुठलाही प्रोफेशनल हेतू याच्यात तीळ मात्र नाही.
आता फटपडा आहे रे सर.
झाली का बेस मावशी?
हा भॅस झाली, गजरा नाही सर आणलास तर.
हम्म, गजरा विसरा देईल का बाई, आता उंदे आणून देईल बेस गजरा. हो
एकांची पाडशील नाही ना तोंडा नांग सर आलं नांग सर आलं नांग इकडे इकडे नांग
मावशी, आता नांग बरं. आ अरे अरे देवा लाजी बाई,
नांग सर आलं.
बेस वाटत हा मावशी आता? कसं वाटत हा?
बेस सांग.
किती दिवसापासून अंगलेली होती तू? कवळाक दिवसापासून अंगलेली?
आणलंय आणला.
हम्म, कवळाक दिवस झालेलं, कवळाक दिवस झालेलं?
ए तू सांग आपल्या भाषेत सांग कोडे कैची.
अय आयो कोडे कैसी ना हांग होलेल सांग हा तू
कोण फार कैसे.
तू हा महना झाला हवा ना?
महना नाही,
अ?
वरीस झाला.
वरीस झालं असेल.
अडा हा, तर आज बेस वाटला हवा ना.
तिच्या अंगात ताकदच नाही.
हा.
तुम्ही सगळ्यांनी फार पुण्याचं काम केलेलं सीता मावशी.
येऊन ते आंगलं होत.
हा.
आज तुम्ही या नवरात्रीच्या तिसऱ्या माळेला साक्षात देवीचं रूप हे काकडे मावशीला कोणी नाही, तिची सेवा केलेली. आणि मला देवीला प्रार्थना करेल की तुमच्या सगळ्यांचं खूप चांगलं हो, खूप भलं होईल तुमचं, लेकरा बाळांना आशीर्वाद मिळतील तुमच्या.
अ? चहा? तुला आता आम्ही आता आथरून पण देऊ, आता आथरून दे त्याला बसून ठेवती. नवी चटई आहे ती, ती ठेवायची नाही.
नाही सुधाई.
चेहे मंदी काय विचार चेहे चेहे
चहा चहा देवा आता
काकडे मावशी आता नांग ना, हस हसून दाखव थोडं जरा, हसून दाखव ना, हसून दाखव.
हसून दाखव हसून.
हा
जरा को देस ना मग चेहे पका करेल हा बीजा सांचे पिजो अस.
यो आहे. हा धर यो सांची बीजा पिजा सामे पीना लगे पीना मिळाला तू पिज्जा धान जेवून ना.
तुम्ही ते आम्ही तर धान जीवन ना ते का आता तर दुपार झाली ना.
अय तो कचकडा हा यो अय
अय ना बिस्किट आहे का काय ना
हा बिस्किट देस.
तो ना कचकडा तो बुडाला ना माचटे वर आथर जोस मग आता ही ना एवढे हे
बिस्किट देऊन दे ना.
ते तर नांगेल पण आहे तसंच ते हे ठेवेल हवं.
बिस्किट तर ते पिसवे पिसवेत ठेवेल ना तर ते तर नांगत होत नाही ते. तू धर बुडवून खा, कोडक तुला पाहिजे तोडक खा.
तेच होते. यो चला चटई आथरून देऊ त्याला.
ये बिस्किट काढून ठेवून काय तिथे बांबू तो ना तो
अय,
हा तुमच्यावालाच, तुमच्यावालाच हा.
हा आपलं वाला
हो घे.
नाही खाना.
तू का, तू का
वायलं पाडून
मागच्या जन्मात होती तू माझी कोणीतरी. हा यो अजगे होते माझे नातेवाईक. मी
अय यो
तो ते अंकित होते पोचला मग ते कानी सारखं.
यो मी लाकूड तिथं ठेवून काय
बाई पोटलं तर पाहत ये.
आम्हाला आम्हाला ती सरकवत असं आम्हाला आम्हाला ते सरकवत चटई आम्हाला
काय इकडे
बर.
घे घे घे.
मोठाच नाही टाकतो ना असा
हा.
बर.
ये एवढा खा.
अर्धा मा वालून ठेवू होसा तसा असा नाही असाच उभाच पण एकांची दिपवतो.
अशी डबल उभा पण अशी उभीच अशी.
तुला चाय अजून देऊ? अजून चाय हा अजून देऊ. यो बिस्किट खाऊन घे पहिला, अंगात शक्ती येईल ना, मग तुला चालाय होईल.
अ, अशी ना
हा हा हो.
बर.
थोडा बस काय
हा
नाही.
खाना.
खाना माई
खा.
नाही.
नाही
या मी आता आता ठेवू आता तुला.
हे ठेवून द्या.
ते तर त्याच्या डोक्याशी ठेवून तर ती खाल नाही तर पिशवीत तर नाही ती जाणे ना घे ना.
हम्म
तर एक पर्यंत कोट ठेवलेस
दे नंतर.
काय ते
बिस्किट ना ते.
अय बिस्किट ते देस.
पिशवीतच पाहिजे बिस्किट
खाईल मग अजून.
नाही.
अ?
दे.
आता तुला चलते
त्याला
अ, जीवन तुम्ही निया हर्तिक ना तोडले तिची
आथरला त्यावर ठेवू.
तोडले तर तिची बिस्किट काढून दिजास.
काढून दी जास. ह तर ती जाऊसून नाही खेळ.
बाई,
अ?
चहा पे नाही
चटाई नको खातो.
नाही तुला खात
नाही आता सरांनी दिधेल.
त्यावर ठाक सांगा.
दिदे.
हा.
हा तिथं बसशील आता.
चटईवरच बेस.
मग मॅथरी.
नाही तुला नाही.
नाही आथरस तो असाच राहून
हा मी
आता
देस.
हा.
ठाक ना त्यावर होते.
आपण आता दवाखान्यात जाऊ. हो हा आता बेस झालं, दवाखान्यात जाऊ.
हो.
नंतर डॉक्टर पण मग थोडस हे करतो ना, कपडे बिपडे पाहून.
काही काही
हा हा.
हम्म ना काय.
काही नाही.
पैसा काही नाही.
काही उंदी उंदीच उंदी परवा जाऊ.
उंदी तर रविवार आहे, उंदी तर बंद रसते डॉक्टर.
बंद राहील.
सोमवारी.
सोमवारी सांग.
कशी दे दिसत हा देवीसारखीच आता माय,
हा.
हम्म.
बेस देवीसारखी पांढरी शुभ्र. हा हा
आज माझे हाडाला हल हल जशी पाणी लागला.
पाणी लागला तर
अंगाला हलत जशी म्हणजे
अंगाला
आम्हाला सर घेऊन आला तर येतं आम्हाला माहित नाही, डबा घेऊन येते तर आम्हाला माहित ना.
पान.
यो अजग्या ताई आणि ही मावशी यांनी एका आवाजावर आले ते, एका शब्दावर.
बाई, बाई, सगळी जण जेवण बनवा ना.
तर तू चहा पे. जेवा. आम्ही हा.
जेवा.
आता जेव्हा
आता जेवण हम्म.
जेवा.
मावशी यो डबा ना यो आम्ही अजगे जेवला तिकडे, तिकडे बनवून
डबा. हा.
सालीवर.
ना आहे.
चालीवर आम्ही जेवण आले.
शालेवर जेवला, शालेवर जेवला.
हम्म.
आणि
हा
हम्म.
हा, चालीवर आम्ही जेवण आले.
शाळेवर पण माझा नाता आहे बेगीरा.
हम्म हम्म.
चला तिथे ठेव.
चला दवाखाना.
आता मावशीच्या इथं जेवायला यायचं असं सगळ्यांनी. हा मावशी कोंबडा कापू कोंबडा.
हम्म. हम्म. चला ना ठेवू.
चला चला.
चला
आहे का विचार,
हा
ठेवू.
कोंबडा आहे का विचारा ना.
चला.
चल.
ये चहा प्यायची का नाही गे?
आता दे.
याच का नाही?
चल तुला आम्ही त्यावर ठेवू ना, आम्ही आता जाऊ.
नाही, मी घेईन.
नाही तुझे जावं.
नाही जावं.
नाही तुला जा.
जावायला नाही बाई, तुझ्या पडशील तू.
आता ठेवा या ठेव. आता घे.
हे पी ना, पी ना, ही चहा
होतो घे.
नाही ठेव.
पी ना.
हो तिथं राहिलं.
चला तर बसू ना.
पैसा तसा थांब ना थांब ना राहून दे.
काय नाही काय नाही काय नाही.
बाई.
समज सांग.
नाही गे नाही हम तर चालतं.
हो काकडी थांब.
मग
म्हणजे फार मजा करत होती तुम्ही.
यो चादर
बाई,
इकडची इकडची गे.
अंकित पांघर.
पैसे तुझा.
हा.
ओ काकडी, ओ काकडी,
पैसे द्या पहिलं काकडी मावशीचा.
ये चादर.
पैसे देस.
अकालची मरेल ते डोका करत हा.
इकडची कर
मग
हे ते धुतलेलं काय ते?
हा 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 अस्सी वाल, अस्सी वाल, अस्सी.
पैसे. मला वाटलं तिच्या कपडा कसं दिसलं ना ते.
देश पैसे दे. अस्सी वाल घे, अस्सी वाल, अस्सी.
तर ही तेलाच बाटल्या तर ठेवेल आहे.
तिथे तेल रांगमा तेल लावलं.
घे ना ते मग हजार रुपये घे की बोलत हा.
अ काकडे मावशी, यो पैसा मला देऊन दे ना. यो तुला सुडका आणला, यो बेस, यो देऊन दे ना मला. दे ना बाई, पैसे दे ना मला.
शंभर रुपये हा.
आता मीच दिलेल ना.
ते विचारायला.
आता मला दे ना मग. यो एवढा खर्च केला, दे का मला?
नाही.
नाही दे, नाही दे, नको देऊ बाय. काय नाही, मस्त गंमत करत हा.
तो नाही मागत.
नाही मागा तो तर दे तुला.
नाही मागत.
ते पैसे सोडून सुडक्याला घे बांधून.
सुडक्याला बांधून घे, नाही तर कोणीतरी ऐकेल आणि घेऊन जाईल.
कोणी येत घेऊन परत सांगा येत.
यो बांधून घे सुडक्याला बेस.
सुडक्याला बांधून घे.
ये तुझ्या घे नव्या पिशव्या सुडकीच्या नाही तुला.
हे अ, ते ब्लँकेट नवं आहे ना, हेच ना?
यो भरून ठेवतीत नाही ते.
अ, काकडे ते दिवाल त्या ते मग त्याला घेस आहे हे चांगला.
हो ते ये याला बांधून ठेव याला.
हा, यालाच बांधून दे.
चोरलं नाही.
बहिणीची पोरी ते काय?
ते बहिणीची बहिणीच आहे ना, एक कोट आहे का?
कमीच्या बाला रिक्षावाला.
हा हा हा.
बाला.
ते पाया का पैसा होती तिच्या.
कोणी कोणी देते.
दोनशे, अडीचशे,
यो या-
तीनशे दहा रुपये, तीनशे दहा.
फडका हा का दुसरं का रुमाल देऊ माझा?
नाही, यो इकडे ना सर फडका आपण आणि द्यायला बांधून दे.
आहे ना बेस?
तीनशे दहा रुपये.
यो ना?
तीनशे पंधरा रुपये हा.
हम्म.
होतीत बांधून द्यायचं.
हेच बांधून दे बाई.
हम्म, होते बांधून दे.
हो, तो नको आता रुमाल घेऊ.
तो नको, तो खराब झाला. तो दे टाकून इकडे.
बीजा तिजा.
तुला सांगला काय हांडा बांधा जारवच अख्खं विकून तिला दिले
तिला मी सगळं खाऊ बिऊ सगळं आणून दे, तरी पैसे मागत हा.
अय सर, ते बिस्किट ना ती ताणून ठेल तर ती घेत पण आहे. अथ ते पण दियाचे.
हा हा हा.
हम्म, अर्थ द्यायचं ती बसून
बसून ना त्याला खाया हेरव ना तोल्या खाल ना पिसवेत तर ते तसंच राहून जाते.
हम्म, हम्म,
नांगल पण आहे कोण हे.
नाही बाई दे.
अथ अथ काढून ठेवा नाही ते पिशवी.
आता बेस आथरला हा आता थर ठाक जो असं उद्या अजून उद्या तर नाही डबा परवाला.
बरोबर. न चेहे ते टोपा दा-
तिकडचे आहे, देतो. तुम्ही आले, तुमचे खूप खूप धन्यवाद. मी आमच्या Super fifty चॅनलच्या माध्यमातून आभार मानतो. Thank you.
चला चला.
तर मित्रांनो, सदर व्हिडिओ पाहिल्यानंतर नक्कीच आपल्याला खूप हळहळ वाटली असेल, खूप वाईट वाटले असेल. मित्रांनो, तुमच्या आजूबाजूलाही असे अगदी निराधार निराश्रित असे वयोवृद्ध जीव दिसले तर त्यांना एक तुमच्या परीने थोडी मदत केली तर ती खूप मोठी ईश्वर सेवा होईल. कारण दुसऱ्याचं दुःख जाणणं, ते समजून घेणं हे फक्त माणूसच करू शकतो, ज्याला आपण संवेदनशीलपणा म्हणतो. मित्रांनो, कधी काळी कोणावर काय वेळ येईल काही सांगता येत नाही. आपण आज सुस्थितीत आहोत, खूप चांगल्या परिस्थितीत आहोत, हे परमेश्वराचे लाख लाख उपकार आपल्यावर आहेत. मग अशा सुस्थितीतील आपल्या आयुष्यात असं काहीतरी चांगलं पेरून जाणं, काहीतरी चांगलं सत्कर्म करणं की जे पुढच्या काळासाठी आपल्याला ते वापरता येईल. कारण हेच अंतिम सत्य आहे की या मनुष्य जन्मात किती माया जमवली, किती संपत्ती जमवली तरी ती आपल्याला इथंच सोडून जायची, सोबत येत असतं फक्त सत्कर्म. मित्रांनो, याचा अर्थ संपत्ती कमवणं किंवा पैसा कमवणं वाईट नाही. आपण आपल्या परिवाराच्या गरजा भागवण्यासाठी पैसा जमवणं हे नक्कीच चांगलं आहे, पण हे करत असताना आपल्या परीने काही भाग एक पुण्यकार्यासाठी खर्च करणं हे त्यापेक्षा मोठी.